नमस्कार मित्रांनो, Trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महामंडळाचा मोठा निर्णय, मुलांपासून तर वृद्धांना एसटीचे तिकीट माफ, पण शहरी महिलांना नाही. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महिलांना सर्व प्रकारच्या Buses मध्ये 50% सूट मिळणार आहे. साधी छोटी बस, निमआराम म्हणजे Asiad, non adjustable sleeper, Shivshahi, Shivneri, Shivai या सर्व प्रकारच्या Buses मध्ये ही सवलत लागू असणार आहे. मित्रांनो, मोफत सवलतीच्या अटी व शर्ती काय असतील, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, लालपरीच्या प्रवासात काही दिवसापूर्वी राज्य सरकारने महिलांना प्रवासी भाड्यात 50% सवलत जाहीर केली होती. त्यानंतर एसटीच्या या योजनेला महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला असून एसटीच्या तिजोरीत भरभक्कम नफा जमा झाला आहे. प्रवाशांनी सार्वजनिक वाहतुकीचा अधिकाधिक वापर करावा यासाठी सरकारने आणखी एक योजना आणली आहे. या योजनेत लहान मुलांपासून ते वृद्धापर्यंत सर्वांना एसटीने मोफत प्रवास करता येणार आहे. महिलांसाठी सवलतीच्या तिकिटाचा रंगही वेगळा असणार आहे. प्रवासी भाडे आणि अपघात निधीवर GST लागू असेल. उदाहरणार्थ, तुमचे तिकीट जर 10 रुपये असेल तर तुम्हाला 5 रुपये आणि 2 रुपये टॅक्स वजावट मिळेल, म्हणजे तुम्हाला 7 रुपये तिकीट द्यावे लागणार आहे. राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये कुठेही प्रवास करता येतो, पण जर तुम्हाला राज्याबाहेर जायचे असेल तर त्यासाठी वेगळे भाडे द्यावे लागेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही मुंबई ते हैदराबाद असा प्रवास करत असाल तर ही सूट फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत वैध असेल. त्यानंतर पूर्ण तिकीट जारी केले जाईल. शहरी वाहतुकीवर महिलांना ही सवलत मिळणार नाही. त्यांना आरक्षणाच्या तिकिटावर प्रवास करायचा असेल तर त्यांना ही सूट लागू होणार नाही. 5 ते 12 वयोगटातील मुलींना 50% सवलत मिळेल, कारण अमृत ज्येष्ठ नागरिक योजना 75 वर्षावरील महिलांसाठी सुरू करण्यात आली होती. त्यामुळे त्यांना मोफत प्रवास करण्याची मुभा मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.